तुमच्याही घरामधील तांब्याची भांडी अशा प्रकारे काळीकुट्ट झाली असेल तर या भांड्यांना घासण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आज आपण अगदी सोप्या पद्धतीचं एक सोल्युशन तयार करून ही भांडी अगदी नव्यासारखी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू, जे की सर्वांच्याच घरामध्ये असतं. लिंबाचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचा आहे. त्यानंतर डिशवॉश लिक्विडसुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात व्हिनेगर ॲड करायचं आहे, जास्त व्हिनेगर टाकायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा फुल भरून खाण्याचा सोडा यामध्ये मिक्स करायचा आहे आणि बघू शकतात आता जे काही सोल्युशन तयार झालेलं आहे त्यामध्ये आपल्याला जी तांबे पितळ्याची भांडी आहे, खराब झालेली भांडी यामध्ये अशा प्रकारे पाच मिनिटासाठी ठेवायची आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात कुठलेही प्रकारच्या घासणीचा वापर न करता किंवा जास्त मेहनत न घेता जेवढी काही काळी कुट्ट आपली तांब्याची भांडी जी असेल ती तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करू शकता. जर तुम्हालाही ही ट्रिक आवडली असेल तर लाईक फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा आणि बघू.